पुणे मॅनेजमेंट असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्थापना दिन, फाउंडेशन डे सोहळ्याच्या निमित्ताने सॅप कंपनीचे मालक व प्रमुख वक्ते श्री प्रसाद कुलकर्णी यांचा मुख्य सत्कार पिंपरी चिंचवड येथे करण्यात आला. मुख्य सत्कार पी एम एचे अध्यक्ष श्री बाळ पाटील, उपाध्यक्ष प्रदीप तुपे, राहुल जोशी यांच्या हस्ते करत त्यांना गौरवण्यात आले. तसेच त्यांचे वर्गमित्र एकोणीसशे सत्त्याऐंशी बॅचचे श्रीमंत मासाळ, फिनोलेक्स जे पॉवर कंपनीचे वरिष्ठ प्रकल्प अभियंता यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. समारंभानंतर कंपनीच्या प्रगती आणि योगदानाबद्दल विस्तृत भाषण करताना त्यांनी कंपनीच्या विकासाची माहिती आणि यश यावर आधारित एक विशेष प्रदर्शन दिले. कंपनीचा विस्तार अनेक देशात, Europe, Germany, France, Japan, Russia इत्यादी प्रदेशात पण विस्तार झालेला आहे. कार्यक्रमास अनेक उद्योजक, मान्यवर, फिनोलेक्स कंपनीचे देशपांडे, प्रिया अग्रवाल, भाग्यश्री मॅम व इतर कंपनी कर्मचारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. त्यांच्या या कार्यामुळे समाजाला एक नवीन दिशा दिली असे म्हटले जात आहे. त्यांनी कंपनीच्या भविष्यातील योजना, विकास व विजयी वाटचालीबद्दल तसेच जागतिक पातळीवर अधिकाधिक मिळालेला वाव याबद्दल सांगितले आणि येत्या काळात मंगळवेढ्यातील सॅप कंपनीमध्ये एक हजार कर्मचारी वर्ग असणार असा विश्वास व्यक्त केला.
कमी येते. पुणा मॅनेजमेंट असोसिएशनचा फोर्टी नाईन एकोणपन्नासावा फाउंडेशन डे आज साजरा झाला. अ, मला इथं यायचं भाग्य मिळालं. माझं नाव प्रसाद कुलकर्णी. माझ्याबरोबर मिस्टर दांडे आणि अ, मिस्टर फडणीस अ, हे दोघंजणं पण एक गेस्ट होते. अ, हा प्रोग्राम खूपच चांगला झाला आणि महत्त्वाचं म्हणजे पुणे मॅनेजमेंट असोसिएशन जे रिनोव्हेट होत आहे सध्या, त्यांचं रिनोव्हेशन रिइन्व्हेन्शन होत आहे आणि ते रिइन्व्हेन्शनमध्ये त्यांनी एक निश सेक्टर पकडलेला आहे. म्हणजे ते त्यावर ते एका वेगळ्या परिपूर्ण भाषेत अ, काम करतायत, वेगळ्या परिघामध्ये काम करतायत. अ, त्यांचा हा परीघ असाच उत्तरोत्तर वाढत जावो आणि पुणा मॅनेजमेंट असोसिएशनची जी इमिनन्सी आहे अ, किर्लोस्करांपासून आलेली, ती अशीच पुढे वाढत जावो ही सदिच्छा. आभारी आहे.